एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post.
Nitin Gadkari हे त्यांच्या बिनधास्त वक्तव्यांसाठी कायम ओळखले जातात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत घडलेले gadkari हे राष्ट्रीय पातळीवर सर्वपक्षीय संबंध जपताना कायम दिसून येतात. देशाच्या पंतप्रधान पदावरून nitin gadkari यांच्या नावाची नेहमीच चर्चा होत असते. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला एक हाती बहुमत मिळालं होतं. त्यावेळीही लोकसभा निवडणुकीत nitin gadkari यांचं नाव पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला पूर्ण बहुमत मिळालेलं नाही. या निवडणुकीत भाजपाने 240 जागा जिंकल्या. त्यामुळे भाजपाने DTP आणि JDUच्या मदतीने केंद्रात सरकार स्थापन केलं आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. या सरकारमध्ये nitin gadkari सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री झालेत. पंतप्रधान पदाच्या अनुषंगाने गडकरींनी एक मोठा गौप्यस्फोट नागपुरात केला. हा गौप्यस्फोट काय, गडकरींना कोणी काय ऑफर दिली होती आणि गडकरींनी ती ऑफर स्वीकारली का, हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यासाठी एक आठवण, ते म्हणजे लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
एक पत्रकार मी मंत्री असताना एक पत्रक पेपर काढायचे आणि पेपर काढायचे आणि त्या पेपरमध्ये PWDच्या इंजिनियर्सला ब्लॅकमेल करायचे. त्यावेळी आमचे खेडेकर साहेब जे होते, मराठा सेवा संघवाले, ते आमचे सुप्रिटेंडिंग इंजिनियर होते. ते एक दिवस मला म्हणाले की हे असे अंक काढतात आणि आमच्याकडनं पैसे वसूल करतात, ब्लॅकमेल करतात साहेब, तुम्ही लक्ष द्या. म्हटलं मी लक्ष नाही देत, तुम्हीच लक्ष द्या. म्हटलं काय करू? म्हटलं एकदा ऑफिसमध्ये आला का दरवाजा बंद करा, फक्त रक्त नका देऊ देऊ म्हटलं. आणि झोडपा म्हटलं त्यांना, आणि त्यांनी खरोखर झोडपलं त्यांना. आणि त्यानंतर ते अंक निघणं बंद झालं. अन्यथा मराठवाड्यामध्ये एका गावामध्ये पत्रकार असे होते की तिथे आमचे एक AC होते, फार सज्जन माणूस होता, तो घाबरायचा. मी गेस्ट हाऊसमध्ये गेल्यावर तो म्हणाला, साहेब रडायला आला आणि म्हणाला माझी इथून बदली करा. मी म्हटलं काय झालं, नाव नाही सांगत गावाचं, <laughs> काय झालं? तर म्हणे इथल्या पत्रकारांना ॲडव्हर्टाइजमेंट द्या म्हणून मागे लागतात, मी कुठून देऊ म्हणे, एकदा दोनदा दिली, आता दरवेळेला कोणाला बोलू? मग म्हटलं नाही दिलं तर नाही दिलं. नाही साहेब म्हणे एका पत्रकाराने एका महिलेला आणलं आणि तिने मला मिठी मारली म्हणे, आणि पोलीस कंप्लेंट केली की माझा विनयभंग केला, आता मला इथून ट्रान्सफर करा, मला इथं राहायचं नाही म्हणे. म्हणजे खरं म्हणजे हे पत्रकारितेच्या संघटनांनी ठरवायला पाहिजे की आपलं अथॉरिटी कार्ड कोणाला द्यायचं. त्यामुळे स्वाभाविकपणे मग त्या क्षेत्राची पण बदनामी होते. पण अशी पण उदाहरणं आहेत की जे आयुष्य अतिशय गरिबीमध्ये जगले, अतिशय कष्टाचं आयुष्य जगले, जीवनामध्ये अनेक संघर्ष त्यांना करावा लागला, आणीबाणीच्या काळामध्ये तर अनेक लोकांना जेलमध्ये जावं लागलं, पण त्यांनी आपल्या पत्रकारितेच्या कटिबद्धतेला, आपल्या विचारधारेला कधी सोडलं नाही. एक 15 दिवसापूर्वी कम्युनिस्ट पार्टीच्या पोलिट ब्युरोचे जनरल सेक्रेटरी माझ्याकडे आले होते, त्यांची पत्नी बरोबर होती आणि बर्धन साहेबांची आठवण निघाली आणि मी त्यांना आठवण करून सांगितलं की आमच्या नागपूरच्या विदर्भाच्या इतिहासातला असा मोठा माणूस नाही. तर म्हणे, नितीनजी वो तो RSS के विरोधी थे. म्हणलं, ईमानदारी से विरोध करने वालों का सम्मान करना चाहिए, क्योंकि उसके विरोध में ईमानदारी है, जिसके विरोध करने में बेईमानी है उसकी सम्मान करने की कोई आवश्यकता नहीं है. बर्धन साहब ऐसे व्यक्ति थे कि अपने विचारों के प्रति वो ईमानदार थे. आणि म्हणून मला आनंद आहे की राजकारणामध्ये असतील, पत्रकारितेमध्ये असतील, या लोकांची पुष्कळ कमी आहे. मला एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है. और आज पत्रकारिता में आप सब लोगों ने जो लोकतंत्र का चौथा स्तंभ करके कहा गया कि जुडिशरी, बाद में पत्रकारिता, media, executive wing and legislative wing, और इन सब जगहों पर ये चारों जब अपने आदर्शों के ऊपर चलेंगे तो लोकतंत्र यशस्वी होगा. और लोकतंत्र में हम लोग मदर ऑफ डेमोक्रेसी है, वर्ल्ड की सबसे बड़ी डेमोक्रेसी है और पूरे विश्व में हमारे प्रति आदर भी है. और इसलिए ऐसे जो पत्रकार हैं उनके जीवन में इतना बड़ा कार्य करने के बाद आज आर्थिक दृष्टि से पत्रकारों की स्थिति भी अच्छी नहीं है.